नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव दाभाडे येथून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर मावळ तालुक्यातील धरणग्रस्त आणि अतिदुर्गम अजिवली जवन गावातील एक छोटीशी शाळा यंदा मोठ्या बातमीची केंद्रबिंदू ठरली आहे. श्री ज्ञानेश्वर विद्यानिकेतन या शाळेने दहावीच्या बोर्ड परीक्षेत शंभर टक्के निकाल लावून ग्रामीण शिक्षण क्षेत्रात नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. या शाळेतील सर्व बावन्न विद्यार्थी यशस्वी झाले असून संस्कृती दिलीप केदारी हिने सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. निधी शहाजी कडू शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के आणि वेदिका विष्णू गोंते चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के यांनी अनुक्रमे दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवला. या यशामागे केवळ विद्यार्थ्यांचेच नव्हे तर पालक, शिक्षक आणि संपूर्ण गावाचं योगदान आहे. येथे मोबाईलची रेंज नाही, त्यामुळे विद्यार्थी सहज विचलित होत नाहीत. शाळेचे मुख्याध्यापक रमेश अरगडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अभ्यासासाठी विविध उपक्रम राबवले. छोट्या गावातील आपुलकीच्या वातावरणामुळे मुलांनी सामूहिक अभ्यासाची सवय लावली. अशा दुर्गम भागात जिथे साधन संपत्ती मर्यादित आहे, तिथे शिक्षणाचा दिवा प्रज्वलित ठेवणाऱ्या या शाळेने दाखवून दिले आहे की जिद्द, परिश्रम आणि सामूहिक प्रयत्नांच्या जोरावर कोणतीही अडचण मात करता येते. यावेळी बोलताना सचिव डॉक्टर दत्तात्रय बाळसराफ म्हणाले, पालकांची इच्छाशक्ती आणि मुलींची जिद्द यामुळे हे यश शक्य झाले. घरकाम सांभाळूनही या मुलींनी अभ्यासात कधीही तडजोड केली नाही, हे विशेष कौतुकास्पद आहे. मावळ विकास मंडळाचे अध्यक्ष माऊली दाभाडे, सचिव डॉक्टर डी डी बाळसराफ, प्राध्यापक वसंत पवार, स्नेहल बाळसराफ, ॲडव्होकेट नामदेव दाभाडे, मुख्याध्यापक रमेश अरगडे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन केले. Maharashtra Live वनसाठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.